शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. मी आत्ता तुरीच्या शेतामध्ये बसलो आहे. सकाळचे 10:30-11 वाजलेत आणि तुरीचा प्लॉट तुम्ही जर बघाल तर अक्षरशः जमिनीपर्यंत पूर्ण झाड जे आहे हे लोळलेलं आहे, इतक्या शेंगा लागलेल्या आहेत. आता ह्या परिस्थितीमध्ये खालून जर अन्नद्रव्य व्यवस्थापन देणं शक्य नसेल, कोणाकडे ड्रीप नसेल, कदाचित पाणी देण्याची व्यवस्था नसेल, तर अशा वेळेस एक शेवटची फवारणी तुम्हाला सांगतो जी कमीत कमी 30 ते 35% उत्पादन वाढवेल गॅरंटीने. या फवारणीमध्ये फक्त अट एकच आहे, तुमच्याकडे जेवढं क्षेत्र असेल, 2 एकर असेल फक्त एकाच एकरवर ही फवारणी घ्यायची, 4 एकर असेल 2च एकरवर घ्यायची, 1 एकर असेल अर्ध्याच एकरवर घ्यायची, संपूर्ण क्षेत्रावर ही फवारणी घेऊ नका. हा सूर्य हा जयद्रथ हार्वेस्टिंगला आपल्या शेतामध्ये होईल. फवारणी केलेल्या क्षेत्रातलं तूर जेव्हा तुम्ही हार्वेस्ट कराल आणि न फवारणी केलेल्या क्षेत्रातली तूर जेव्हा हार्वेस्ट कराल, दोन्ही दाणे जेव्हा तुम्ही हातात घ्याल, तुम्हाला त्या दाण्याच्या साईजमध्ये, त्याच्या कलरमध्ये, त्याच्या शायनिंगमध्ये 30 ते 35% फरक दिसेल. आणि वाढलेलं 25 ते 30% उत्पादन, भावातला फरक शायनिंगमुळे, क्वालिटीमुळे, यातनं आपण 30 ते 35% अधिक उत्पादन घेऊ शकतो. काय करायचं आहे या फवारणीमध्ये? वरून आपल्याला आत्ता ह्या स्टेजला तुरीचे दाणे आहेत, तुम्ही जर थोडं जवळून बघाल माझ्या हातामध्ये, मी इथूनच हे दाणे तोडलेत, सगळे वाढीच्या अवस्थेमध्ये आहेत. ह्या स्टेजला तुम्ही जर बघितलं तर बघा, हे 3 दाणे जे आहेत, हे 2 दाणे दणकट आहेत, हा दाणा कमकुवत झाला, हे 3 दाणे चांगले आहेत, हा दाणा कमकुवत झाला आहे. म्हणजे एकाच शेंगामध्ये न्यूट्रिएंटचा असंतुलन आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आता इथे जी मी फवारणी सांगणार आहे ह्याच्यामध्ये केस सर्ज नावाचं औषध, जगातला सगळ्यात उत्कृष्ट पालाशचा सोर्स, याच्यामध्ये सल्फरसुद्धा आहे. हे घ्यायचं आहे 5 ग्राम प्रतिपंप, फक्त 5 ग्राम 15 लिटर पाण्यासाठी. सोबत साईज गेन घ्यायचं आहे 30 ml. मी शक्यतोवर प्रमोट करत नाही औषधं, पण ही औषधं अशीच मित्रांनो की याला पर्यायच नाही, म्हणजे याला चॅलेंजच नाही. हे 30 ते 40 मिली, हे 5 ग्राम. जर तुम्ही मागच्या 8 ते 10 दिवसात कुठलंही अळीनाशक घेतलं नसेल तर याच्यामध्ये एक अळीनाशक घ्या, इमामॅक्टिन घेतलं तरी चालेल, 10 ते 12 ग्राम, किंवा पोकलँड 25 मिली. सध्या टेम्परेचर अप झालेलं आहे, वातावरण थोडंसं ढगाळ आहे, थंडी अचानक कमी झाली आणि तापमान वाढले तर धुकं पडू शकतं किंवा काही सेटिंग जर बाकी असेल तर त्या फुलाचं शेंगामध्ये रूपांतर होऊ शकणार नाही. तर त्यासाठी एक साधं बुरशीनाशक साफ पावडर 40-50 ग्राम घेतलं तरी चालेल. अशी फवारणी तुम्ही करा. 30 ते 40 मिली साईज गेन, 5 ग्राम केसर्ज, एक कीटकनाशक पोकलँड 25 मिली, एक बुरशीनाशक साफ पावडर 30 ते 40 ग्राम आणि स्टिकर ब्लेस सुपर 5 मिली. ही फवारणी केल्यानंतर आपल्याला कुठलीही फवारणी करण्याची आवश्यकता नाही. 30 ते 40% गॅरंटीने सांगतो तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होईल. जर तुम्ही ड्रोनने फवारणी करणार असाल तर 400 मिली एकाच ड्रोनमध्ये, एकाच पंपामध्ये 400 मिली साईज गेन, 50 ते 70 ग्राम केसर्ज, 100 ग्राम इमामॅक्टिन, जर तुम्ही इमामॅक्टिन घेणार असाल तर, नाहीतर 250 मिली पोकलँड, दोघांपैकी एकच, 300 ते 400 ग्राम साफ पावडर आणि 50 मिली ब्लेज सुपर अशी ड्रोनने फवारणी करा. शक्यतोवर अशी जर तूर असेल तर ड्रोनने फवारणी केलेलं अधिक बेस्ट, त्याच्यामुळे फवारणी मला वाटतं खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. तर ही फवारणी नक्की करा. फवारणी करताना अट लक्षात ठेवा, निम्मे क्षेत्रावर करायची आहे आणि ही शेवटची संधी आहे तुमचं उत्पादन 30 ते 35% वाढवण्याची. धन्यवाद.